नमस्कार मी प्रकाश डेळेकर संस्थापक राणा पब्लिक स्कूल बुदुर्गड तालुक्यातील इंग्रजी माध्यमाच्या सर्व शाळांच्या संस्थापकांची बैठक आज जलपूर या ठिकाणी अत्यंत उत्साह पार पडली आमच्या इंग्रजी माध्यमाच्या शाळांच्या सर्व प्रश्नांची सोडवणूक करणे आणि आमच्या ज्या आडी अडचणी असतील त्याबाबत कार्यरत राहणे हे आमच्या संघटनेचं उद्दिष्ट आहे आमच्या विद्यार्थ्यांसाठी कॉम्पिटेटिव एक्झाम घेणे क्रीडा महोत्सवाचं आयोजन करणे किंवा आमची शाळेच्या फीच्या संदर्भात आरतीच्या फीच्या संदर्भात जे आमचे प्रश्न आहेत शासनाकडे प्रलंबित आहेत त्याबाबत संघटित होणे आणि आपल्या प्रश्नांसाठी आपल्या न्यायासाठी आपण झगडणे याकरता जिल्हास्तरावर संघटना जी कार्यरत आहे भविष्यात या वर्षीपासून जर आम्ही यत्ता पहिली उदगड पॅटर्न की कॉम्पिटेटिव्ह एक्झाम घेण्याचं या ठिकाणी नियोजन केला आहे त्याचबरोबर क्रीडा महोत्सवसुद्धा आमच्या इंग्रजी माध्यमाच्या शाळांच्या मुलांसाठी घेण्याचं आयोजन केलं आहे त्याचबरोबर इतर प्रश्नसुद्धा असतील आमचे त्या समस्या अस ज्या समस्या असतील त्या सोडवण्यासाठी आम्ही सर्व एकत्र येऊन संघटनाचे संस्थाच्या एकत्र येऊन अशीच संघटना बळकट करण्यासाठी किंवा आमचे प्रश्न सोडण्यासाठी प्रयत्नशील राहू असं या निमित्तानं मला वाटतं